नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारकडून मागील महिन्यात 2025-26 या खरीप हंगामापासून हमीभावात वाढ केलेली आहे. यामध्ये 14 पिकासाठी हमीभाव जाहीर केले असून सर्व पिकांना थोडीफार हमीभावात वाढ केलेली आहे. ही भाववाढ पुरेशी आहे का? पेरणी, खत, मशागत, काढणी या सर्व खर्चातून उत्पादन किती मिळते आणि त्यातून येणारा पैसा पुरेसा आहे का, याबाबतची माहिती आज आपण घेणार आहोत. भारतातील कृषी व्यवस्था ही आजही मुख्यतः अनिश्चित बाजारभावावर आधारित आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनाला बाजारपेठेत न्याय दर मिळावा यासाठी केंद्र सरकार दरवर्षी काही निवडक पिकासाठी किमान आधारभूत किंमत म्हणजे MSP जाहीर करत असते. पण जर या वर्षीचा विचार केला असता बियाण्याचे भाव वाढ झालेली आहे, खताच्या किमतीही वाढलेल्या आहेत आणि मजुरी खर्चही वाढलेला आहे. अशा परिस्थितीत या वाढलेल्या हमीभावाचा विचार करता फक्त मागील वर्षी जेवढे पैसे शिल्लक राहत होते तेवढेच पैसे शेतकऱ्यांना शिल्लक राहावेत अशी तरतूद केलेली दिसते. म्हणजे याचा अर्थ असा की या हमीभाव वाढीत शेतकऱ्यांना कोणताही फायदा झालेला नाही. फक्त इतर भाववाढीमुळे होणारे नुकसान फक्त शासनाकडून टाळण्यात आले आहे. त्यातल्या त्यात महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मागील 2 वर्षात शेतीत जेवढा पैसा जिरायत शेतीमध्ये राहिला तेवढा या वर्षी राहणार नाही. कारण मागील वर्षी पीक विमा योजनेचे कवच मोठ्या प्रमाणातले होते आणि इतर मार्गाने शेतकऱ्यांना शासनाने मदत केली होती, ती सुद्धा निवडणूक जवळ आली होती म्हणून. तसे या वर्षी शासन एवढे गंभीर दिसत नाही, कारण आता नुकसान भरपाई रक्कम हेक्टरी 8,500 केली असून ती पण 2 हेक्टरपर्यंतच मर्यादित आहे. या भाववाढीत कापूस 25 रुपयापासून 589 रुपयापर्यंत वाढ केलेली आहे. <clears throat> सोयाबीनमध्ये 436 रुपये वाढ करून 5,328 रुपये केला आहे. तूरमध्ये 450 रुपये वाढ करून 8,000 केलेला आहे. मकामध्ये 175 वाढ करून 2,400 रुपये केलेला आहे. भातमध्ये 69 रुपये वाढ केलेली आहे. बाजरी 150ने वाढवून 2,775 केलेली आहे. मूग 8,768 केला आहे. उडीद 7,800 केला आहे. भुईमूग 7,263 रुपये केला आहे. सूर्यफूल 7,721 तर तीळ 9,846 केलेला आहे. कारळे 9,537 केलेला आहे. असे हमीभाव जाहीर केलेले आहेत. या हमीभावाचा विचार करता येणाऱ्या उत्पादनात होणारी घट आणि होणारा खर्च याचा विचार करता आणखी थोडेफार हमीभावात वाढ केली असती तर शेतकऱ्यांना थोडे आर्थिक बळ मिळाले असते. हमीभावाच्या आत खरेदी करता येणार नाही असे असले तरी शेतकऱ्यांना कोंडीत पकडून कमी भावात खरेदी केली जाते, कारण हमीभाव केंद्रे ही खूप उशिरा चालू केली जातात. त्यामुळे माल निघायला सुरू झाला की हमीभाव केंद्रे चालू करायला हवीत. शासनाने तसे नियोजन केलं तर मात्र शेतकऱ्यांचे होणारे नुकसान थोड्याफार प्रमाणात टळू शकते. धन्यवाद.